असं म्हटलं जातं की नात्यांच्या गाठी ह्या स्वर्गात बांधल्या जातात. स्वर्ग नरक कोणी पाहिलाय म्हणा, परंतु जरी गृहीत धरलं तरीसुद्धा कधीकधी वाटतं की काही नात्यांमध्ये इतकी विसंगती का असते? या प्रश्नाचं उत्तर कधी सापडत नाही. जी नाती हवी हवीशी असतात, मनाला आपली वाटतात, ती कधी जवळ नसतात आणि जी नकोसी वाटतात ती मात्र हक्कानं अगदी आपल्या जवळ असतात. कातळातील पाझर हा माझा काव्यसंग्रह. आज सहज एक रचना वाचत असताना हे विचार मनात चमकून गेले. ती रचना आपल्यासाठी. शीर्षक आहे ओढ. चातकाला आस थेंबाची. चातक हा पक्षी आपल्याला माहीत असेल. पावसाच्या पहिल्या थेंबाला पिहूनच तो आपली तहान भागवतो असं म्हटलं जातं. ओढ थेंबाला धरणीची. त्या थेंबाला काय चातकाचं पडलंय का हो? त्या थेंबाला ओढ लागलेली असते, कधी एकदा धरणीवर पडतो. पतंगाला प्रीत ज्योतीची. पतंग एक छोटंसं फुलपाखरू असतं. त्या दिव्याच्या ओढीनं, त्या ज्योतीच्या ओढीनं ते ज्योतीवर झडप घालतं, त्यात त्याचे पंख जळतात, गतप्राण होतं. परंतु त्या ज्योतीला त्या पतंगाचं काहीच पडलेलं नसतं. साथ ज्योतीला वातीची. त्या ज्योतीला साथ कोणाची असते? वातीची असते. डोंगराचे प्रेम नदीशी. ज्या डोंगरातून त्या नदीचा उगम होतो त्या डोंगराला त्या नदीवर प्रेम असणं साहजिकच आहे, परंतु त्या नदीची ओढ असते सागराशी.
डोंगराचे प्रेम नदीशी, अंत नदीचा सागराशी. आणि त्या नदीचा अंत सागरातच होतो. भ्रमराला ओढ फुलांची. बघा, एखादा भोवरा त्या फुलाच्या सुगंधाने वेडा होतो आणि संध्याकाळी त्या फुलावर बसून तो सुगंधाचा आस्वाद घेत असतो आणि त्या पाकळ्या जेवळा जेव्हा मिटतात तेव्हा त्या रात्रभर त्या फुलाच्या पाकळ्यामध्ये कैद होऊन जातो. त्या फुलाला त्या भ भोवऱ्याचं, त्या भ्रमराचं काय पडलेलं आहे का? फुलाला मोहिनी सौंदर्याची, फुलाला एखाद्या सौंदर्याची मोहिनी पडलेली असते. पण सौंदर्याला सौंदर्याला माया ऐश्वर्याची. जे सौंदर्य असतंय ते कधीही गरिबाच्या घरात जात नसतं, ते एखाद्या श्रीमंत धनदांडग्या घरातच ते सौंदर्य असतं. पण ऐका, साथ ऐश्वर्याला बुद्धीची. सौंदर्याला माया ऐश्वर्याची, पण साथ ऐश्वर्याला कुणाची असते? बुद्धीची. सौंदर्याला जर बुद्धीची साथ नसेल तर त्या सौंदर्याला सुद्धा किंमत नसते. बुद्धीला धार शब्दांची. तुमच्याकडे सौंदर्य आहे, बुद्धी आहे, परंतु तुमच्या शब्दात जर धार नसेल तर त्या सौंदर्याची, त्या बुद्धीची तेज कमी होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बुद्धीला धार शब्दांची आणि शब्दांना ओढ कवितेची. किती सुंदर शेवट केलाय बघा. बुद्धीला धार शब्दांची. तुमच्याकडे बुद्धी आहे, शब्द आहेत, परंतु ते शब्द जर तुम्ही कुठे मांडत नसाल, लिहित नसाल तर त्या शब्दांना सुद्धा अर्थ नाही. अशी एकमेकाची सांगड घातलेली आहे ही कविता. आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.